देशभरातील उस्तक लाटेचा आढावा घेणार आहे तुमची काय अपेक्षा मला सांगतो तीन महिने काय केलं देशाचे पंतप्रधान आपल्या महाराष्ट्रात तीस तीस सभा घेत होते तर तो, तो पंतप्रधानांनी एवढ्या सभा घेणं गरजेचं आहे का त्यांनी तर खर तर देशाच्या कारभाराकडे सुद्धा लक्ष देण्याची आवश्यकता आहे मागच्या तीन महिन्यात या कोणत्याही कारभाराकडे लक्ष दिलेलं नाही पंतप्रधानांनी आता माहिती काय घ्या कारणाने पुन्हा काहीतरी सांगतील कारण सातत्यानं आचारसंहिता शिथिल करावी आता निवडणुका झालेल्या आहेत काही प्रमाणात ते शिथिल होण्याची आवश्यकता आहे पंतप्रधानांनी अशा बैठका घेतल्या त्यांच्या शुभेच्छा आहे परंतु या बैठकीतून काहीतरी निघावं ही हो। पण अपेक्षा आहे काल काँग्रेसचे नेते मराठवाड्यात दुष्काळ पाणी गेले त्यावेळेला त्यांनी एक मागणी केलेली आहे की कर्जमाफी करा वीज बिल वसुली थांबवा आणि शेतकऱ्यांना बियाणे मोफत द्या सोबतच जी पीक कर्ज पाहिजे त्याची आढळून करून अशा चार मागण्या केलेल्या आहेत त्या संदर्भात तुम्ही मागणी करणार आहात का आणि आता उद्या मतदान झाल्यानंतर मतमोजणी झाल्यानंतर तुमची त्यानंतरची भूमिका काय आहे मी उद्याच इथल्या लीड बँकेकडे जिल्हा बँकेकडे उद्याच मी जाणार आहे आज शाळेला जरी असले तरी बँकेकडे जाऊन त्यांना जाब विचारणं काही गुन्हा नाही आहे तेव्हा मी उद्या जिल्हा बँक आणि जी इथली लीड बँक आहे महाराष्ट्र बँक यांची आणि कृषी विभाग या तीन ठिकाणी जाऊन या संदर्भात विषयी चर्चा करणारे संबंधित अधिकाऱ्याशी कारण सरकार कर्जाचं घोषणा करते पण प्रत्यक्षात हे कर्ज द्यायची जबाबदारी त्या बँकांची असते बँका विशेषतः व्यावसायिक बँका शेतकऱ्यांना कर्ज द्यायला टाळाटाळ करतात जिल्हा बँक एक चांगल्या पद्धतीनं काम करतात संभाजीनगरात तरी आमची जी जिल्हा बँक चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना मदतीचं काम करत असते कृषी विभागाने नियोजन करण्याची आवश्यकता आहे बी बियाणं मिळत नाही बी बियाण्याच्या थैल्या ज्या सातशे आठशे रुपयाला त्या चौदाशे रुपयाला दिल्या जातात त्याची पावती दिली जात नाही लिंकिंग केलं जातं ह्या नेहमीच्या तक्रारी आहेत आणि त्याच्या पुढे जाऊन हे बियाणं रोडस वगैरे ठरवू नये ही एक भीती शेतकऱ्याच्या मनात असते या सगळ्या विश्वास सरकारचं कोणत्याही सध्याच्या घडीला नियंत्रण नाही खूप कमी झालं नाही आहे अजित पवारांना तर शून्य दाखवण्यात आलेली आहे कसं होतं ते मला असं वाटतं कोणाला शून्य मिळतात किंवा कोणाला किती मिळतात याच्याशी फार आम्हाला घेणं नाही राजकारणात आम्ही बोलत असू परंतु सगळ्यात आधी आम्हाला यश मिळवणं आमच्या दृष्टीनं महत्वाचं आहे समोरचा अपयशी ठरतो की काय करतो आता ज्या आर्थी आम्हाला यश मिळत आहे त्याआधी जे भारतीय जनता पार्टीनं कारस्थान मागच्या काळामध्ये मा महाराष्ट्रात रचले आहे याच्याविषयी रोष जनतेच्या मनात आहे लोकसभेत तर कोणी निघेल आणि विधानसभेत याच्याही पुढे जाऊन निघेल एवढं मी तुम्हाला खात्री नसतो आ, या सगळ्या धांधुबींमध्ये तुम्ही चार पाच वेळा एक मुद्दा उपस्थित केला होता की मराठवाड्यातल्या दुष्काळी परिस्थिती आणि त्या का धावकाळी पाऊस झाला त्याची मदत नाही आणि आतापर्यंत सरकारने सांगितलं होतं की आम्ही त्यासाठी आचारसंहिता थोडं शिथिल करावी अशी आयोगाला पण त्याचा परिणाम फारसा जाणवला नाही ते दुर्दैव आहे आपल्या महा आणि महाराष्ट्रासाठी म्हणे इथं बैठक मुख्यमंत्र्यांनी केली घेतली मुख्यमंत्र्यांना याविषयी किती बरीफ होत मला माहिती नाही परंतु मला असं वाटत नाही त्यांना बरी चांगल्या पद्धतीनं होतं फक्त त्यांनी त्यांच्या स्टाईने टँकर वाढवा एवढ्या सूचना केल्या टँकर वाढवणं म्हणजे टंचाई दूर होत नसते खरं तर टंचाई आराखडे तयार असली पाहिजे एक एक तालुक्याचे असले पाहिजे जिल्ह्याचे असले पाहिजे विभागाचे असले पाहिजे पाण्याचं प्रमाण काय पाण्याचा साठा काय कुठे त्याचं युटिलाइज कशा पद्धतीनं करायचं था था था। ने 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 ने। हे कुठेही झाल नाही जनावरांचा चारा एक महत्त्वाचा प्रश्न आहे जनावरांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे आज पर कॅपिटा कशा पद्धतीनं माणसाला मनुष्याला जनावराला पाणी लागतं त्याचा साठा आपल्याकडे आहे का नसेल तर तो सप्लाय कसा करायचा या सगळ्या गोष्टीची गरज असते पण हे कुठेही झालेलं नाही त्यांचाही कृती आराखडा कुठेही तयार झालेला नाही त्यांचा परिस्थिती शेतकऱ्याने इथे तिरपळ खोट्या गावात संभाजीनगर तालुक्यात तिथल्या एका शेतकऱ्याने दाबाडी नामक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली दुर्दैव आहे बँकेने कर्ज मंजूर करतो म्हणून त्याची प्रॉपर्टी त्याच्याकडून गहाण फक्त करून घेतलं हे करून घेतल्यानंतर सुद्धा त्याला कर्जाचं डिस्बर्समेंट केलं नाही इकडे सरकार सांगतं सिव्हिल तपासणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करावा या बँकेच्या अधिकाऱ्याने सिव्हिल या शेतकऱ्याचं नीट नाही या कारणात थोडं दोन चार पॉईंटचा सिव्हिलचा त्याचा इश्यू होता त्याचं कर्ज मंजूर केलेलं नाही खरं त्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे या अधिकाऱ्यांना परंतु तसं होताना दिसत नाही वैजापूरमध्ये सुद्धा आत्महत्या झाली मागच्या एक जानेवारी पासून या मराठवाड्यामध्ये जवळपास दोनशे साठ बासष्ट आत्महत्या आता झाली पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दोन हजार सात बैठक घेणार आहेत त्यानं काही खरेच असतात किंवा हे उतरतातच याच्यातला काही भाग नाही ओव्हरऑल जनमताचा घेतला तर निश्चित हे सर्वे खोटे पडतील अशा प्रकारची स्थिती निर्माण होईल असा एक आत्मविश्वास आमच्या मनात आहे ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचा पहिल्या दिवशीचा प्रचार आणि शेवटच्या दिवशीचा जर प्रचार बघितला स्वतः देशाचे पंतप्रधान प्रचाराच्या पातळीवर एकदम पसरल्याचे दिसते मला असं वाटतं हे आत्मविश्वास कमी होण्याचं प्रमाण आहे जनमत दूर जाण्याचं हे एक मनाला कळालं त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी झालेल्या स्पष्ट दिसतात त्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणी जे जे सर्वे जरी असले तरी मला ते सर्वे होल्ड राहतील संदर्भात कालच इंडियाकडची बैठक दिल्लीमध्ये झालेली आणि या बैठकीमध्ये जवळपास इंडियाकडे नाही दोनशे पन्नास पंच्याण्णवच्या आसपास जागा मिळतील अशा प्रकारचं एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे महाराष्ट्रात पण शिवसेना अपेक्षित होतं ते सध्या एक्झिटपूरच्या दृष्टीने दिसत नाही महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना असेल महाविकास आघाडी असेल हे निश्चित मोठं यश मिळवणार आहे कारण जे लोक शिवसेनाच नाही नकली शिवसेना म्हणत होते आणि या सगळ्या सर्वेच्या आता जे होते ते अडचणीचे भाजपला ठरू शकतात मोदीला ठरवार टक्के भारतीय जनता पार्टीला हे आकडे अडचणीचे ठरणार आहे आताच्या घडीला भारतीय जनता पार्टी पूर्ण बहुमत मिळवू शकत नाही या विषयावर आम्ही पण विदर्भामध्ये सुरुवातीपासूनच विदर्भामध्ये भाजप आहे जी फडणवीस असतील किंवा इतर नेते असतील ते विश्वास दाखवत होते की पस्तीस चाळीसच्या पुढे आम्ही जाऊ शकतो काही जण असं सांगतात की ते पस्तीस पर्यंत काही सांगतात पस्तीस जण आहेत आघाडी त्यांची जी काय आहे युती ती मिळून सुद्धा पस्तीत होणार नाही मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगतो विदर्भामध्ये तर सगळ्यात जास्त भारतीय जनता पार्टी नुकसान होणार आहे देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री असतील परंतु ते काही राज्याचे नेतृत्व असं नाही मानतात नेतृत्व एक वेगळ्या प्रकारचं असतं सर्वमान्य असतं जनतेत रुजलेलं असतं त्यामुळे देवेंद्र फडणवीस म्हणतील पस्तीस चाळीस मी म्हणतो पस्तीस त्यांचे सगळे जे त्यांनी जमा केलेले आहेत ना ते मिळून सुद्धा होणार नाही आघाडीच्या बैठकीमध्ये बैठकीमध्ये असंही झालं की इव्हीएम वर लक्ष ठेवा असंही सगळ्यांना सांगण्यात आले अर्थ काय घ्यायचा वर झाल्यानंतर सी सेव्हनटीन फॉर्म असतो आहे याच्याविषयी मला सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा मोठी चर्चा झालेली आहे परंतु जनरली आता आम्ही मतमोजणी करताना जो फॉर्म आहे तो त्या त्या काउंटिंग एजंटकडं ठेवायचा निर्णय घेतलेला आहे की जो मतदान समजा ज्या बूथवर जे मतदान झालेलं आहे त्याचं फॉर्म आमच्या पोलिंग एजंटने त्याच्यावर सही केलेली त्याची कॉपी आम्हाला अधिकाऱ्यांनी दिलेली ती व्हेरीफाय करणं हे पोलिंग एजंटचं काम राहील कारण समजा हा एकशे एक नंबरचा बूथ आहे माझा आता या एकशे एक नंबरचा पेपर माझ्याकडं आहे एकशे एक नंबरच्या बूथवर आता आम्हाला टेबलच्या ज्या राऊंड आहे त्याच्यावरून अंदाज आलेला आहे की कोणत्या टेबलवर कोणत्या बुथची नोंदणी होईल हे आम्हाला जनरली अंदाज आलेला आहे कारण हे काही नवीन काम नाही आहे आणि म्हणून आम्ही त्या पोलिंग एजंटला तशा पद्धतीनं सूचना देतो आहे की जो सी सेवन जो फॉर्म आहे त्याच्यावर जेवढं मतदान झालं आहे तेवढंच व्हेरीफाय करा अशा प्रकारच्या सूचना आम्ही पोलिंग एजंटला देतो आहे आणि या अँगलनी सगळ्या ज्या वोटिंग मशीन्स आहे त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे जेवढं मतदान मतदान अधिकाऱ्यांनी त्या दिवशी सही घेऊन आम्हाला कळविलेले आहेत तेवढंच आहे त्याच्यात ते कमी आहे जास्त व्हेरीफाय करणं हे काम मतदान प्रतिनिधींचं काउंटिंग एजंटचं काम आहे मला असं वाटतं मी फक्त संभाजीनगर नव्हे तर सगळ्या महाराष्ट्रातील सगळ्या शिवसेना असेल महाविकास आघाडीच्या पोलिंग ही सूचना करावी सगळ्याच विश्वास नाही कारण पुन्हा एकदा सांगेन की जनमत ज्या पद्धतीनं उद्धवजींच्या नेतृत्वामागे या महाराष्ट्रातलं उभं आहे हे फक्त शिवसेनापुरतंच यश मर्यादित राहणार नाही तर महाविकास आघाडी काँग्रेस पवारसाहेबांचे राष्ट्रवादी काँग्रेस यांना सुद्धा यश मिळवून देईल अशा प्रकारची स्थिती महाराष्ट्रात आहे सर्वे सांगतात की पन्नास टक्क्याच्या वर जागा महाविकास आघाडी मिळणार सर्वे या सर्वेवर आमचा विश्वास नाही आणि असं जनरली तीस बत्तीस जागेच्या वर पुढे महाविकास आघाडी जाईल अशा प्रकारची स्थिती ओव्हरऑल <laughs> रिव्यू येतो वेगळ्या पद्धतीनं शासकीय अशासकीय वेगळ्या एजन्सी संस्था कारण याच्यातल्या बऱ्याच ज्या सर्व्हे करणाऱ्या कंपन्या ह्या भाजपच्या बैठकी मोठ्या प्रमाणावर मला असं वाटतं की हे सहा वाजता कधी दाखवत एवढी घाई सगळ्यांना झालेली होती सहा वाजता इलेक्शन संपल्या संपल्या यांच्याकडे सर्वे येतात एवढं जनमताच या नकळत एखादा रिपोर्टर तर एवढं जनमत जर समजून घेत असेल तर मला वाटतं रिपोर्टरला विचारून सगळ्या निवडणुकीचे निकाल आलेले बरे पण एक गोष्ट सर्वेत पॉझिटिव्ह आहे साठी की गेल्या वेळेस युवतीला म्हणजे भाजपला आणि तुमच्या यावेळेस बऱ्यापैकी कमी झालेल्या बऱ्यापैकी नुकसानी मारता मारणारच आहे ना मारणारच आहे भारतीय जनता पार्टी शंभर टक्के महाराष्ट्रात पण कमी होणार आणि देशात पण कमी होणार शंभर टक्के कमी होणार जे भारतीय जनता पार्टी चारशे पाव म्हणत होतं कुठे चारशे कुठेतरी आहे का एखाद्या तरी सर्वे का चारशे पाव जर तो नसेल हाय नसेल हाय खाली जाऊ शकेल भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रा बरोबर इतर राज्यामध्ये कर्नाटकामध्ये शॉकिंग आकडे दाखवलेले आहेत कर्नाटक तर मागच्या लोकसभेच्या वेळेस भारतीय जनता पार्टीचं राज्य होतं आणि आता यावेळेस काँग्रेसचं राज्य आले मेजॉरिटीनं आलेलं आहे आणि काँग्रेस ज्या पद्धतीने एक दिलेले आश्वासन या कर्नाटकात पूर्ण करते ते जर बघितलं तर निश्चित या ठिकाणी काँग्रेसच्या बाजूने जनमत आहे आणि हे जनमत असतानाच रेवन्नासारख्या केसेस ज्या कर्नाटकामध्ये झालेल्या आहेत तो जर बघितला तर भारतीय जनता पार्टी अशा भारतीय जनता पार्टी फक्त भाषणातच सगळ्या गोष्टी करते स्त्रियांचा सन्मान याचा सन्मान आणि मग तीन तीन हजार स्त्रियांच्या याच्यातले पेंडळ जर येत असेल तर भारतीय जनता पार्टीने काय केलं म्हणून त्या रेवण्याचा परिणाम भारतीय जनता पार्टीच्या यशावर सुद्धा कथा शंभर टक्के होणार नवे दक्षिण भारतात होणार अशा प्रकारची स्थिती म्हणून शॉकिंग आपल्याकडे निश्चित येते फार होणार तर मी सांगितलं ना कृषि विभागाचा कारभार आम्ही कोण कुठे गेले याच्याविषयी बोलणार नाही ज्याला त्याला जीवन जगण्याचा अधिकार आहे परंतु एक प्रशासन एक यंत्रणा ही ऍक्च्युएट असली पाहिजे ना मंत्री नसता म्हणून काही यंत्रणा नसते अशा थोडी बाहेर यंत्रणा ठरलेली आहे पण कृषी विभाग मला असं वाटतं बड्या बड्या खाजगी बी बियाणं कंपन्याची दलाली करण्यात गुंतलेलं आहे महाराष्ट्रातला आताच्याकडे उगच बियाणं आणणाऱ्या लोकांना संरक्षण देण्यात गुंतलेलं आहे आणि असं जर गुंतलं असेल तर कोणाच्या पाठिंब्यावर हा माझा प्रश्न आहे